तर शेतकरी बंधूंनो, पोळ्याच्या अमावस्याला कोणती फवारणी करावी ह्याविषयी ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही तर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या royal_Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो काय बेल आयकॉनचा घंटा आहे तर तो घंटा वाजवा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला मग शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बंधूंनो, पोळ्याच्या अमावस्याला कोणती फवारणी करावी ह्याविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर पाहणार आहोत तर व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वात पहिले आपल्याला जर बोंडअळी जर आपल्या कापसावर आली असेल, येऊ नये आणि जर आली असेल तर यावर कसे नियंत्रण मिळावे ह्याविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर पोळ्याच्याच अमावस्याला का फवारणी करायची आहे, जेणेकरून जे काही बोंडअळीचे पतंग आहेत तर ते पोळ्याच्या अमावस्येच्या चार पाच दिवसांनी अगोदर किंवा चार पाच दिवसांनंतर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय राहतात. त्यांचं जीवनचक्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय राहतं. त्याच्यामुळं ते आपल्या जे काही कापूस पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करतात आणि आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्या कापसामध्ये जाणवतो. त्याच्यामुळं आपल्याला ही फवारणी पोळ्याच्या अमावस्यालाच घ्यायची आहे. तर बोंडअळीवर नियंत्रण कसे मिळवावे यासाठी आपल्याला एक अंडीनाशक वापरायचे. आता तुम्ही अनेक प्रकारचे अंडीनाशक आहेत, जर तुम्ही जर कृषी सेवा केंद्रावर गेलात तर, पण आपल्याला जे काय गाजलेलं गाजलेलं जे आहे अंडीनाशक तेच आपल्याला वापरायचं आहे. तर यासाठी आपल्याला अंडी अंडीनाशक आपल्याला वापरायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याचबरोबर आपल्याला पातेगळ जर होत असेल आणि नवीन पाते जर आपल्याला जर आणाय समजा पाते जर लागायचे जर असतील, समजा आपल्याला नवीन पातेगळ होऊ नये आणि नवीन पाते लागण्यासाठी आपल्याला कोणतं औषध वापरायचे ह्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आणि यासाठी आपल्याला सर्वात पहिले बोंडअळीसाठी आपल्याला प्रोपेक्स सुपर हे औषध वापरायचं आहे. आणि प्रोपेक्स सुपर हे जे औषध आहे तर हे आपल्याला प्रति लिटरचा जो काय आपला पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला तीस एम एल तीस एम एल हे आपल्याला प्रोपेक्स सुपर हे औषध वापरायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला लान्सर गोल्ड लान्सर गोल्ड हे जे औषध आहे तर हे औषध आपल्याला तीस ग्रॅम वापरायचं आहे प्रति लिटरच्या पंपासाठी. त्याचबरोबर जर आपल्या जर पातेगळ होत जर असेल आणि इथून पुढे जर पातेगळ होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल आणि नवीन पाते लागण्यासाठी आपल्याला बोरॉन हे जे आहे तर बोरॉन आपल्याला तीस ग्रॅम वापरायचं आहे. तर याचे रिझल्ट आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगले येतील. तर शेतकरी बंधूंनो, ही आम ही जी फवारणी मी जी सांगितली आहे तर हे आपल्याला पोळ्याच्या अमावस्येच्या दोन दिवसांअगोदर किंवा दोन दिवसानंतर हे आपल्याला फवारणी करायचं आहे. कारण फवारणी करण्यामागचं कारण असं आहे की ज्यावेळेस हे जे पतंग असतात तर हे बोंडअळीचे पतंग आपले अमावस्येच्या दिवशीच आपले खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय होतात आणि सक्रिय झाल्याच्यानंतर समजा ते तीस ते पस्तीस टक्के आपल्या कपाशीचं नुकसान करीत असतात. त्याच्यामुळं हे आपल्याला हे आपल्याला त्याच वेळेस फवारणी करायचं आहे, आमुशालाच फवारणी करायचं आहे. तर या सांगितलेल्यापैकी तुम्ही औषधं तुम्ही वापरू शकतात आणि हे तीन औषधं आपल्याला एकत्र कॉम्बिनेशन करून वापरायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचा रॉयल आपल्या चॅनलचं नाव आहे रॉयल शेती. अधिक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रॉयल शेती या चॅनलला.